नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता पोलीस स्टेशनमधून सरळ ही सिंधू घरी आलेली असते आणि झोपाळ्यावर बसून तिचे नेल हे क्लीन करत असते. आणि इकडे आता लाईट येताच मधू आणि काकूला मोठा धक्का बसतो. दोघेही आता समोर बसलेल्या सिंधूकडे बघतात. तर आता मोठे डोळे करत मधू आता काकूला खुणावते, तर लगेचच काकू सोफ्यावरून उठून आता सिंधू समोर येते. तेव्हा आता राग येऊन काकू म्हणते की तू काय पोलीस स्टेशनमधून निघून सरळ इकडे माझ्या घरी येऊन बसली की काय? आणि तुला काय वाटलं की तू अशी इकडे सरळ घरी निघून आली तर तुला पोलीस पकडू शकत नाही काय? मधू म्हणते की तू जिथे कुठे गेली असती ना तिथून सुद्धा राघवने तुला शोधून काढलंच असतं. मधू म्हणते की काकू तुम्ही काही काळजी करू नका, राघव आता येतोच आहे इकडे. त्याने हिला बघितलं ना लगेच तो हिला पोलीस स्टेशनमध्ये फरफटत घेऊन जाईल. बोट करत काकू म्हणते की हिची लायकी ना तुरुंगातच राहण्याची आहे. तेव्हा आता मधू म्हणते की काकू तुम्ही जरा पेशन्स ठेवा, अहो राघव आता येतच आहे. आणि आता तेवढ्यात सिंधू त्यांचे बोलणे ऐकून ला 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 असे करत गाणे म्हणू लागते. ते बघून राग येऊन काकू म्हणते की बघितलं का किती बिनलाजी आहे ही. मधू म्हणते की एक नंबरची क्रिमिनल आहे ही. तर तेवढ्यात आता वरून ऋतुराज ऋतुजा हे खाली येऊ लागतात. आणि आता डोक्याला हात लावत ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब कुणाची शाळा घेताय हो तुम्ही? तर तेवढ्यात ऋतुजाचे लक्ष समोर बसलेल्या सिंधूकडे जाते. सिंधूकडे बघत घाबरतच ऋतुजा म्हणते की अहो ही बाया तर परत आली. ऋतुराज देखील आता घाबरलेला असतो. तेवढ्यात रत्नाकर तिथे येताच रेश्मा म्हणते की बाबा आत्ताच्या आत्ता तुम्ही राघव भाऊजींना बोलवा आणि लवकर हिला तुम्ही अरेस्ट करायला सांगा. ते ऐकून ऋतुराज म्हणतो की रेश्मा तू अगदी शांत राहा, आम्ही आहोत ना, तू कशाला काळजी करते. ऋतुजा म्हणते की करा ना मग काहीतरी. तर आता हात आवळत ऋतुराज म्हणतो की पण आता काय करायचं? मधू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, राघवला केला होता मी फोन आणि येऊच राहिलाय तो. तेव्हा आता काकू म्हणते की राघव आल्यानंतर हिला ताबडतोब बेड्या घालायला सांगा आणि लगेच जेलमध्ये लॉक करायला सांगा. काकू म्हणते की ही बाई मला आता डोळ्यासमोरही नकोय. ऋतुराज म्हणतो की वहिनी तू अगदी बरोबर बोलतेस, ही बाई खूप मोठी क्रिमिनल आहे. तेव्हा आता काकू सकट सगळेजण एकमेकांसोबत आता हिला काहीतरी करायचंय आणि आता हिला काय करावं अशी बडबड करू लागतात. काकू म्हणते की अरे रत्नाकर तू तरी सांगणारे, काहीही करून हिला घराबाहेर काढायचंय. आणि तो सगळा गोंगाट आणि आरडाओरड ऐकून सिंधूला राग येतो आणि जोराने शेजारी असलेला टेबलवरचा कप जोराने सिंधू खाली फे फेकते आणि त्याच्या काचा काचा होतात. तर लगेचच तो सगळा भयानक प्रकार बघून ऋतुजा काकू अवाक झालेले असतात. ऋतुजाने कानाला हात लावलेला असतो. तर आता काकू म्हणते की काय मूर्खपणा आहे हा आणि काय केलं हे तू कृष्णा. तेव्हा आता कृष्णा म्हणते की काय केलं म्हणजे बशी फोडली आपण, एवढंच केलंय फक्त.
सिंधू म्हणते की काय मचमच करू राहिले तुम्ही, आणि फडफड पुन्हा जर तू मचमच केली ना तर हा कप सुद्धा फोडून टाकू आम्ही. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की नको नको. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी गप्प बसायचं. तर ऋतुजा म्हणते ठीक आहे. तर तेवढ्यात राघव दरवाजातून ताड ताड आता सिंधू समोर येतो आणि म्हणतो की तू इथे कशी आलीस? तर सिंधू म्हणते की इथे कशी आली म्हणजे? सिंधू म्हणते की चालत चालत आली मी इथे. तर सगळे आता सिंधूकडे बघत असतात. सिंधू म्हणते की काय पतिदेव, आपण सारखं म्हणत होतो तुला आपल्यावरती विश्वास ठेव विश्वास ठेव, पण तू आपलं काही ऐकायला तयारच नव्हता. राग येऊन राघव म्हणतो की स्टॉप it, तुझी ही फालतुकडी बडबड आता बंद कर, चुपचाप आता ह्या बेड्या हातात घाल आणि चुपचाप पोलीस स्टेशनला यायचं, कळलं का तुला? आणि असे म्हणत राघव आता त्याच्याजवळील बेड्या सिंधूसमोर धरतो. त्या बेड्या बघून सिंधू म्हणते की लंबू, या बेड्याची भीती आपल्याला दाखवू नको बरं का, आपण कुणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाही. सिंधू आता राघवकडे बघते आणि म्हणते की आणि आपल्याला अरेस्ट करायला तुझ्याकडे कोणता प्रूफसुद्धा नाही बरं का, तेव्हा विदाऊट पुराव्याखातर तू आपल्याला अरेस्ट करूच शकत नाही. आणि आपल्याला अरेस्ट करायला आलाय खरा, पण तुझ्याबरोबर कोणी लेडीज ऑफिसर बी नाही. तेव्हा आता राग येऊन हात करत काकू म्हणते की तुझ्या विरोधात किती वेळा प्रूफ द्यायचंय, या घरातील प्रत्येक माणूस तुझ्या विरोधात साक्ष देऊ शकतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए फडफड, तुझं काय काय आहे ना ते कावळ्याच्या गोष्टीसारखं झालंय. कावळ्याची गोष्ट तुला माहीत नाही का? थांब आपणच तुला सांगतो. आणि आता सिंधू काकूला समजावू लागते. सिंधू म्हणते की काय आहे ना, दोन बहिणी असतात, त्यांचं एकमेकांसोबत भांडण चालू असतं, त्यांची आईसुद्धा त्यांना समजावत असते, त्यांची मदर त्यांना सांगत असते की भांडू नका भांडू नका, अगदी काकुळतेने येऊन सांगत असते, पण त्या दोघी काही ऐकायला तयारच नसतात. तेव्हा आता त्यांची मदर इकेला सांगते की ए कावळा उडत उडत आलाय आणि इकीचा कान पकडून घेऊन गेला. तेव्हा आता आपला कान नेला हे बघून त्या बहिणी दोघीही कावळ्याच्या मागे ओरडत पळतच सुटतात, ते आपला कान दे कान दे असे म्हणत. तेव्हा आता तुमच्या सगळ्यांचं सुद्धा तसंच झालं असं सिंधू त्यांना सांगताच राजश्री म्हणते की ए तुझी आता फालतुकडीची बडबड बंद कर बरं का, आणि तू आता गप्प राहा. राजश्री म्हणते की हे असं गोल गोल फिरून बोलू नकोस, तुला जे काही बोलायचं ते स्पष्ट बोल. तेव्हा आता सिंधू म्हणते की मदर्स, आपल्याला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला तुम्ही जेलमध्ये का टाकताय. सिंधू म्हणते की अरे या सुंदरीने तुम्हाला सांगितलं फक्त की आपण त्या बारक्या छोकरीला इंजेक्शनमधून पॉयझन दिलं, पण ॲक्च्युअलमध्ये ती छोकरी व्यवस्थित आहे की नाही हे जाऊन तर बघा ना, आले मला मोठे अटक करायला. सिंधूचे ते बोलणे ऐकून आता सगळेजण विचारात पडलेले असतात. ऋतुजाना तोंडाला हात लावलेला असतो आणि खरोखरच आपण तिची काय कंडिशन आहे हे बघायला हवं असे आता सगळ्यांच्या मनात विचार येतो. सिंधू म्हणते की जर ती छोकरी एकदम टाकाटक असेल ना तर तुम्ही आपल्याला अरेस्ट करू शकत नाही. तेव्हा आता राघवकडे बघत सिंधू म्हणते की काय रे लंबू, एकदम बरोबर बोललोय ना आपण, आणि जा ना अगोदर ती छोकरी कशी ते तर बघून या.
तर आता सगळेजण सिंधूकडे बघत असतात. तर सिंधू म्हणते की जाऊ द्या, नाही ना जायचं तुम्हाला तिकडे, तर हे घ्या रिपोर्ट. आणि आता लगेच सिंधू ते रिपोर्ट राघवच्या हातात देते. तेव्हा राघव म्हणतो की काय आहे यात? सिंधू म्हणते की अरे रिपोर्ट्स वाचून तर बघा की सगळं आपणच सांगायचं तुम्हाला. तेव्हा आता राघव ते रिपोर्ट बघतो आणि आता लगेच सिंधू ही राघवकडे बघू लागते. राघव हा रिपोर्ट्स वाचत असतो. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यासमोर जेव्हा आपण सावीला तपासलं आणि सावी धापा टाकत होती त्यावेळेस आता सावीचं ब्लड घेऊन हे ब्लड तातडीने टेस्टिंगसाठी द्या असे आता सिंधूने राघवलेला सांगितलेले असते आणि राघवने ते रक्त चेक करायला पाठवलेले असते. त्याचे ते रिपोर्ट्स आलेले असतात. ते रिपोर्ट्स वाचून झाल्यानंतर सिंधू म्हणते की काय रे लंबू, कळलं का आता आपण तुला कोणतं इंजेक्शन दिलं ते? आणि आता सगळेजण नेमकं काय आहे हे आता बघू लागतात. तर आता सगळेजण चिडीचूप असतात. तर आता सिंधू राघवला म्हणते की लंबू काय रे तुला नाही कळलं का? आणि चला चला पतिदेव असे म्हणत आता सिंधू राघवचा हात धरून राघवला आता बेडरूममध्ये घेऊन जाऊ लागते. सगळेजण आता सिंधूच्या पाठीमागे जातात. आणि आता सिंधूने सगळ्यांना आता सावीच्या बेडरूममध्ये आणलेले असते आणि सा सावीला बघताच आता सिंधू म्हणते की हे बघा, तर सावीने डोळे उघडलेले असतात. तेव्हा आता सावीने डोळे उघडल्याचे कळताच आता सगळ्यांना मोठा आनंदाचा शॉक बसलेला असतो. पळतच सगळेजण सावीच्या बेडरूमजवळ येतात आणि सावीकडे बघू लागतात. तर राजश्री म्हणते की बाळा सावी कशी आहेस तू? आणि आता राजश्री सावीला उठवते. तर आता सावीने डोळे उघडल्याचे बघून सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. आणि आता लगेचच राजश्री ही सावीच्या कपाळाचा किस घेते. तर राघव म्हणतो की सावी तुला बरं वाटतंय का? राजश्री म्हणते की राघव बघ आपल्या सावीने डोळे उघडले. तर आता सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर राघव सिंधूकडे बघतो आणि आता डोळे उघडताच आता सावी ही सगळ्यांकडे बघते आणि त्यानंतर सिंधूकडे बघत सावी पहिलाच शब्द उच्चारते आई. तर ते शब्द ऐकताच आता सिंधूला मोठा धक्का बसून आता सगळेजण सिंधूकडे बघू लागतात. आणि आता मधूसुद्धा आता सावीकडे बघून सिंधूकडे बघते आणि गुपचूप पाठीमागून आता बाहेर जाते. इकडे आता सावी पुन्हाला पुन्हा सिंधूला आता आई अशी हाक मारते. तर आता सिंधू ही सावीकडे बघते आणि सगळेजण आता सिंधूकडे बघत असतात. इकडे आता राघव सुद्धा बाहेर येतो आणि मधूकडे येत राघव म्हणतो की सॉरी मधू, मला देखील त्या कृष्णाला जेलमध्ये बघायचं होतं, माझ्याकडे त्याच्या विरोधात पुरावे सुद्धा होते, पण सॉरी तरीसुद्धा माझ्याकडे दुसरं कुठलंच ऑप्शन नव्हतं आणि मला सुद्धा आता तिला जेलमध्ये टाकता येणार नाही. तर आता मधू म्हणते की it's okay Raghav, तू मनापासून प्रयत्न केलेस मला माहिती आहे. आणि कधी कधी एखाद्या सिच्युएशन पुढे आपल्याला हार मानवली मानावीच लागते राघव, तू काही काळजी करू नकोस असे आता मधू राघवला सांगत असताना पाठीमागून दरवाजात सिंधू तिथे येते आणि राघव आणि मधूचे ते बोलणे ऐकते. राघव म्हणतो की मला माहीत आहे आता ती जरी सुटली असती ना, नेक्स्ट टाईम ती माझ्या हातातून सुटणार नाही.
तेव्हा आता ते ऐकून मधू म्हणते की म्हणजे तू काय करणार आहेस राघव? तेव्हा आता राघव हा दरवाज्यात ऐकत असलेल्या सिंधूकडे बघतो. त्यानंतर आता राघव मधूला म्हणतो की म्हणजे मी तिच्या विरोधात एखादी स्ट्रॉंग केस उभी करणार आहे आणि त्यासाठी मी तिच्या विरोधात पुरावे शोधतोय. ज्या दिवशी माझ्या हाती पुरावे लागतील ना त्याच दिवशी मी तिच्या आणि माझ्या लग्नाच्या बंधनातून मुक्त होणार आहे. मधू मधू विचार करत म्हणते की राघव पण तू असं का करशील? तिकडून आता सिंधू ही राघवला खुणावते. तेव्हा आता मधूचा हात धरून राघव म्हणतो की तुला खरंच माहिती नाही का मधू मी असं का करतोय म्हणून? आणि आता राघवला तरीसुद्धा समजत नसते. तेव्हा सिंधू आता लव सिम्बॉल हाताने खुणावून आता राघवला दाखवते. तेव्हा आता राघव मधूकडे बघत म्हणतो की मधू म्हणजे मला तुला काही सांगायचंय, तुला अजूनही कळत नाही का मधू? तर मधू म्हणते की काय? तर राघव म्हणतो की हेच की तुझे इतकं प्रेम माझ्यावर कोणीच करू शकत नाही मधू. ते ऐकून मधू खूप खुश झालेली असते. राघव म्हणतो की सिंधू देखील माझ्यावर इतकंच प्रेम करायची आणि सिंधू जशी माझी काळजी घेत होती तशीच तू सुद्धा माझी काळजी तेवढीच घेते. आणि आता तेवढ्यात राघव काय बोलायचं असा विचार करून पुन्हा सिंधूकडे बघतो. तर आता तेवढ्यात मधू मागे वळून बघू लागते. तेवढ्यात राघव त्याचा हात मधूच्या तोंडाला लावतो आणि म्हणतो की खरं तर मला काय बोलावं ना हेच कळत नाहीये मधू, माझ्यावरती प्रेम करणारी तू आता एकमेव व्यक्ती आहे की जी माझ्यावर खूप प्रेम करते. राघव म्हणतो की मधू तू मला माझ्या आयुष्यात हवी आहे आणि आता मला तुला गमवायचं नाहीये. मधू आता खूप खुश होत असते. मधू म्हणते की राघव तू हे सगळं खरं बोलतोयस का? राघव म्हणतो की ऑफकोर्स मधू, मी हे सगळं मनापासून बोलतोय. राघव म्हणतो की खरं तर कृष्णाचं सत्य कळल्यानंतर लगेच माझ्या मनातलं तुला सांगायचं होतं मधू, पण मला सांगता आलं नाही त्यावेळेस. मधू खूप खुश झालेली असते. आता मधू म्हणते की काही हरकत नाही राघव, it's okay, आत्ता सांगितलं ना तू. इकडे आता राघव म्हणतो की मधू मी तुझ्याजवळ राहिल्यापासून अजून तुझ्याकडे ओढला गेलोय. मधू आता खूपच खुश झालेली असते. इकडे आता पुन्हा झोपायची खून करताच आता राघव हा सिंधूकडे बघतो. सिंधू म्हणते की आता झोपण्याचं नाटक करा. तेव्हा आता इकडे राघव मधूला म्हणतो की मला माहिती आहे सगळी सिच्युएशन मधू. राघव म्हणतो की मधू मला माहिती आहे कदाचित हे सगळं तुझ्यासाठी एका स्वप्नासारखं असेल. राघव म्हणतो की पण मला माहिती आहे मधू, या दिवसाची तू देखील आतुरतेने वाटच बघत होतीस. राघव म्हणतो की आतापर्यंत मधू मी तुला खूप वाट बघायला लावली बरोबर ना, पण आता तुला वाट बघायची गरज नाहीये मधू, कारण आता मी ठरवलंय. मी असे म्हणताच आता मधू ही राघवच्या तोंडाला हात लावते. प्रेमाने मधू आता राघवकडे बघत असते. मधू म्हणते की राघव मी तुला खरं सांगू का, मला तुझ्याबद्दल जे वाटतंय ना तेच तुला माझ्याबद्दल वाटतं हे मला माहीत होतं. मधू म्हणते की माझं प्रेम तुला कळेल याची मला एक ना एक दिवस खात्री होतीच आणि अखेर माझं प्रेम तुला कळालं राघव, असे आता मधू राघवला सांगते.
मधू म्हणते की ते म्हणतात ना, मनापासून जर एखादं स्वप्न बघितलं तर एक ना एक दिवस ते पूर्ण होतच. मधू म्हणते की माझा तर विश्वासच बसत नाही, माझं स्वप्न ना फायनली खरं होतंय. मधू म्हणते की राघव, याच दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होती. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, मी तुला सांगूही शकत नाही की आज मी किती खुश आहे. फायनली तू माझा झालास राघव, I am so happy. मी खूप खुश आहे आज आणि आजचा दिवस माझ्यासाठी सगळ्यात मोठा दिवस असल्याचे मधू राघवला सांगते. आणि आता राघवने आपल्या प्रेमाची कबुली देताच आता मधू ही हवेत उडालेली असते. तर आता लगेचच मधूच्या खांद्यावर हात ठेवत राघव म्हणतो की मधू, मला माहिती आहे की माझा तुझ्यावरती विश्वास बसत नाही, पण हे सगळं खरं आहे मधू. तर आता इकडे बोटाने राघव पाठीमागून सिंधूला खुणावत असतो. त्यानंतर आता राघव म्हणतो की मधू, मला एक गोष्ट सांग ना तू, मी असं काय करू की जेणेकरून माझा तुझ्यावरती विश्वास बसेल? तुझा माझ्यावर विश्वास बसण्यासाठी तू मला काहीही सांग, ते करायला मी तयार आहे, असे राघव मधूला सांगतो. मधू म्हणते की खरंच राघव, माझं प्रेम सिद्ध करण्यासाठी आणि तुझंही प्रेम सिद्ध करण्यासाठी तू काहीही करायला तयार आहे? तर राघव म्हणतो की हो, मी काहीही करायला तयार आहे मधू, तू फक्त मला सांगून तर बघ. तेव्हा आता मधू म्हणते की मी जर सांगितलं राघव तर तू ते नक्की करशील ना? तर राघव म्हणतो की हो, कारण माझं प्रेम खरं आहे मधू, मी खरंच तुझ्यावरती प्रेम करतोय, तू एकदा सांगून तर बघ, असे राघव मधूला बोलतो. आणि लगेचच राघव विचार करतो की देवा, मला तू माफ कर, कारण मधूचं सत्य समोर आणण्यासाठी मला खोटं बोलावं लागतंय. त्यानंतर आता विचार करत मधू इकडे तिकडे बघत राघवला म्हणते की राघव, मला त्या कृष्णाला शिक्षा द्यायची आणि तुझा गव्हर्नमेंट जॉब आहे, तेव्हा तू काहीही करू शकत नाही, मला माहिती. आणि मधू म्हणते की तसंही तू म्हणाला ना तिला शिक्षा देण्यासाठी तुला सुद्धा स्ट्रॉंग पुराव्याची गरज आहे म्हणून. मधू म्हणते की पण माझं तसं नाहीये तुझ्यासारखं राघव, माझे हात काही कायद्याने बांधलेले नाहीयेत. मधू म्हणते की तेव्हा मी तिला शिक्षा देऊ शकते आणि तीही शिक्षा मी माझ्या पद्धतीने देऊ शकते राघव. आणि असे म्हणत मधू तेथून तावा तावाने निघून जाते. तर सिंधू राघवकडे बघत राघवला खुणावते. आणि आता इकडे मधू ही जात असताना सिंधू सुद्धा दरवाजा उघडून आता समोरून येऊ लागते. तेव्हा आता सिंधू ही मधूला बघते आणि मधू शेजारी येत म्हणते की अरे बापरे. तर लगेचच मधू ही सिंधूकडे बघते. तेव्हा सिंधू म्हणते की दिसत नाहीये का? रागाने मधू आता सिंधूकडे बघते. तेव्हा सिंधू मधूला म्हणते की देवाने एवढे चांगले सुंदर डोळे दिले, त्याचा उपयोग चांगल्या गोष्टी बघण्यासाठी करावा ना. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, मी येताना तुम तुम्ही मला बघितलं देखील होतं, पण तरीसुद्धा तुम्ही मला धडकलात.
आणि जर खरंच मधुताई तुम्हाला दिसत नसेल तर तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे असे आता सिंधू मधूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की एखाद्या चांगल्या डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही डोळे तपासून घ्या बरं. तर लगेचच राग येऊन मधू म्हणते की तू जास्त शहाणपणा करू नकोस. मधू म्हणते की तुला काय वाटलं, आज तू पोलीस कस्टडीतून सुटली तशी तू उद्यासुद्धा सुटशील का? तुझा खूप मोठा गैरसमज आहे कृष्णा हा. तेव्हा आता सिंधू म्हणते की गैरसमजाचा काही विषयच नाहीये, मी कृष्णाचं रूप घेऊन इथे का आले सांग ना. ते ऐकून आता मधू विचार करते. सिंधू म्हणते की कारण मी कृष्णाला खूप मानते आणि त्यांनी सांगितलं आहे की नेहमी चांगलं कर्म करा, त्याचं फ फळ कसं आहे ना सुंदरी, चांगलंच मिळणार. आणि चांगलं कर्म करण्यासाठी आपल्या माणसाच्या विरोधात उभं राहावं लागलं ना तरीसुद्धा चालेल, पण कर्म नेहमी चांगलंच करावं असे आता सिंधू मधूला सांगते. तर आता सिंधू ही मधूला सांगत असताना मधू विचारात पडते. तेव्हा सिंधू म्हणते की जाऊ दे, पण मी हे सगळं तुम्हाला का सांगते, कारण तुम्हाला हे ऐकायची तुमची कुवतच नाहीये. तेव्हा आता मधू म्हणते की त्याचं काय आहे ना, पुराणातल्या गोष्टी तिथेच पुराणात चांगल्या वाटतात, पण आता हे कलियुग आहे कलियुग. तर आता सिंधू म्हणते की बरं तुम्ही आता तुमचं झालं असेल तर जाऊ का मी, पण ते तेवढे तुमचे डोळे चेक करून घ्या बरं का, असे म्हणत आता सिंधू तेथून जाऊ लागते. तेवढ्यात आता पाठीमागून मधू ही सिंधूला धरते आणि पटकन आता मधू तिच्या जवळचा रुमाल काढून आता सिंधूच्या तोंडाला लावते आणि मधूने सिंधूचे तोंड दाबलेले असते. तेव्हा त्या रुमालावर गुंगीचे औषध टाकल्यामुळे सिंधू ही बेशुद्ध पडते आणि लगेचच मधू आता सिंधूला अडगळीच्या खोलीत आणून खाली कॉटजवळ आता बसवते. त्यानंतर आता मधू म्हणते की आता बघ मी काय करते ते. मधू म्हणते की तुला आता इथे कुठेही कोणीच बघणार नाही आणि राघव तुला शोधण्यासाठी आता जर इथे आला तर त्याला तुझं सत्य माहिती हे सिद्ध होईल आणि जर तो तुला वाचवायला जर आला नाही ना तर त्याचं खरंच माझ्यावर प्रेम आहे हे सिद्ध होईल. तेव्हा आता राणीने भयानक परीक्षा घेण्याचे ठरवलेले असते. सिंधूला गुंगीचं औषध देऊन सिंधूला बेशुद्ध करून आता अडगळीच्या खोलीत आणून टाकलेलं असतं आणि आता दोन अर्थाने आता मधूने भयानक डाव खेळलेला असतो. जर राघव तिथे सिंधूला वाचवायला आला तर हे सगळं सिंधूचं सत्य राघवला माहीत आहे हे सिद्ध होईल आणि नाही जर आला तर त्याचं माझ्यावर प्रेम आहे हे सिद्ध होईल, अशी परीक्षा आता मधूने घेतलेली असते. तर आता मधू म्हणते की बघतेच मी आता राघवचं खरंच माझ्यावरती प्रेम आहे की तुम्ही दोघे मिळून मला ट्रॅप करताय म्हणून. आणि आता इकडे सिंधू अखेर त्या गुंगीच्या औषधाचा पावर संपून आता शुद्धीवर येते आणि सिंधू दरवाजा बंद असून तिला तिथे मधूने कोंडून ठेवल्याचे आता सिंधूच्या लक्षात येते. तेव्हा आता सिंधू विचार करते, मधूच्या मनात नक्की काय चाललंय तेच काही कळत नाही आणि आता मी इथे आहे, इतक्या वेळात राघव तिकडे मला शोधायला निघालाय असेल आणि मला शोधायला घरभर फिरत असेल. इकडे आता बेडरूममध्ये राघव विचारात पडतो, सिंधू कुठे गेली नक्की आणि कुठे गेली असेल. आता राघव विचारात पडलेला बघून आणि टेन्शनमध्ये आलेला बघून तेवढ्यात मधू राघवच्या बेडरूममध्ये येते आणि राघवकडे बघत म्हणते की का रे, काय झालं राघव, तू एवढा टेन्शनमध्ये का आहेस? तेव्हा आता राघव म्हणतो की मला कसलं टेन्शन. तर सिं मधू म्हणते की कृष्णाला शोधतोयस का? तेव्हा आता राघव हा लगेचच मधूकडे बघतो आणि राघव म्हणतो की मी का शोधेन तिला? तेव्हा आता मधू म्हणते की कृष्णाची तुला काळजी वाटते का? तर राघव म्हणतो की मला कशाला तिची काळजी वाटेन. तेव्हा आता राघव म्हणतो की मी तुझ्यापासून काहीच लपवत नाहीये, ट्रस्ट मी. तर आता मधू म्हणते की मग तिला आता तू का शोधतोय, दे मला उत्तर. तर राघव आता मधूकडे बघू लागतो. तेव्हा आता मधूने रचलेल्या सापळ्यात आणि मधूने घेतलेल्या राघव सिंधूच्या परीक्षेत आता राघव सिंधू कसे सक्सेस होतात आणि आता राघव कोणत्या हुशारीने आता कृष्णाला बाहेर काढतो आणि आता खरंच राघवचं आपल्यावर प्रेम आहे का हे मधू आता सत्य समोर आणणार का? तर आता मधूला फाट्यावर मारून राघव आणि सिंधू मधूसोबत राघव प्रेमाचे नाटक करून आता मधूच्याच तोंडातून कसे सत्य वदवतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.